नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लोणी येथील अठ्ठावीस मे रोजीचे गायांचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नोटिफिकेशन मिळतील. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या व्हिडिओंना लाईक केलं, शेअर केलं व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर हा व्हिडिओ किंवा आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणजे आपल्या चॅनलला व मला काम करण्याला मजा येईल. शेतकरी मित्रांनो, एवढीच एक अपेक्षा तुमच्याकडून आहे, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा व या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट नक्की करा.
शेतकरी मित्रांनो, ही जी गाय पाहत आहे दोन दाती आहे, तर हिची माहिती विचारू आपण. हिची माहिती सांग भैया, कशी आहे, काय आहे, किती दाती आहे, किती सांगितली हिची?
दोन दात आहे. सांगायला काय ऐंशी हजार रुपये.
ऐंशी.
हा,
टाईम किती?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
अठरा प्लस.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता
अठरा प्लस. फायनल घे द्यायची किती होती?
दुधाचे
अठरा प्लस.
अठरा प्लस.
दुधाची क्षमता अठरा. घेणे देणे फायनल किती होईल? ऐंशी सांगितले.
शेतकरी मित्रांनो, हिची ऐंशी सांगितली, अठरा प्लसची दूध सांगितलंय त्यांनी.
दोन दात बच्चा बरं का, दोन दात पाटील.
पाहू शकता तुम्ही.
बाजू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, या गाईची व्यवहार झालेला आहे, तर हिची माहिती घेऊ आपण. व्यवहार किती झाला, किती दाताची वगैरे. नमस्कार,
नमस्कार.
किती दाती?
दोन दाते.
शेतकरी मित्रांनो, दोन दात आहे. अजून माहिती सांगा हिच्याविषयी.
ओरिजिनल ए बेचा बिल्लू इथे.
हां हां
दोन दाते.
हां हां.
तिची दुधाची कॅपॅसिटी पंचवीस लिटर आहे.
शेतकरी मित्रांनो, दुधाची पंचवीस लिटरचा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे,
हे चोवीस कार्ड सोनं बरं का ना यारा लागेल.
पाहू शकता तुम्ही. तर किती झाला हिचा व्यवहार?
एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजार. शेतकरी मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये हिचा व्यवहार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कासाला वगैरे.
बरं, आता समजा पाऊस पडलाय तर बाजारात काय बदल होऊ शकतो का?
थोडाफार बदल होऊ शकतो.
हां हां हां. शेतकरी मित्रांनो, आता पाऊस पडलेला आहे तर बाजारात काही प्रमाणात फरक पडू शकतो. एक माझ्या अंदाजाने तरी पाच ते दहा हजार रुपयांनी वाढ होऊ शकते. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असले तर लवकरात लवकर खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, आपण गायांच्या बाजार झाल्यानंतर बैलांच्या बाजाराकडे गेलो तर तुम्ही पाहू शकता कसे छान बैल आहेत तिथे. शेतकरी मित्रांनो, काही बैलांची विक्री झालेली आहे, काही बैल बाकी होते. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे छान गोरे इथे आहेत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छान प्रकारचे बछडे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
कोणत्या चॅनल आहे हो?
Krushi Prasad. नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोणी येथे बैलांचाही बाजार भरत असतो, तर त्यामध्ये हा गोरा पाहू शकता तुम्ही. याची माहिती घेऊ जरा आपण. नमस्कार दादा, तर सांगा याच्याविषयी माहिती सांगा आपल्याला.
नमस्कार दादा, हा एक आठ ते नऊ महिन्याचा खोंड आहे.
हां हां.
त्याची उंची ते हाईट भरपूर आहे नाही का.
आठ ते नऊ महिन्याचा आहे शेतकरी मित्रांनो. किती सांगितले याचे?
त्याचे एकवीस हजार.
एकवीस हजार.
हम्म.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो. नमस्कार दादा.
नमस्कार दादा, बोला.
तर कसं आहे बैलांचा बाजार लोणीचा?
बैलांचा बाजार माल पाहून आहे चांगला.
माल पाहून आहे.
हा.
बरं, तुमच्याकडे कोणता माल आहे?
हे बाई.
किती सांगितले याचे?
हे सांगितले पंचवीस हजार.
पंचवीस.
हा.
आणि मोठ्या बैलांना काय किमती?
मोठ्या बैला सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत आहे माल पाहून.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, ऐंशी हजारापर्यंत बैलाचा जोडाला भाव आहे सध्या. तर तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील तर लोणी येथे बुधवारी बैल असतात.
दोन्ही बाजार.
इथे भरपूर बैल आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.